वांगणी पाषाणे साळोखे मार्ग कळंब ही बस सेवा 2 ते 3 वर्षांपासून बंद आहे. ती लवकरात लवकर चालू करावी अशी मागणी आरपीआयचे प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड यांनी कर्जत बस डेपो सहाय्यक वाहतूक नियंत्रक महादेव पालवे यांच्याकडे केली आहे. चाकरमानी विद्यार्थी नागरिक यांना या बससेवेचा फायदा होत होता. आता शाळकरी विद्यार्थी नागरिक चाकरमानी यांना वानाहक त्रास सहन करावा लागत आहे. बस चालू झाल्यास तेथील नागरिकांना चाकरमानी विद्यार्थी यांना त्याचा फायदा होईल. थोड्या दिवसावर गणेश उत्सव सण आलेलाच आहे. बस चालू झाल्यास तेथील सर्व नागरिकांना त्याचा फायदा होईल. तरी आपण बंद असलेली पाषाण मार्गे बस सेवा चालू करावी अशी मागणी आरपीआयच्या वतीने करण्यात आली आहे.
जय शिवराय, जय भीम. Republican party of India शाखा तालुका कर्जत व शहर यांच्या वतीने आज दिनांक तारीख काय? 22/8/2025 रोजी कर्जत बस स्थानकाचे सन्माननीय मॅनेजर साहेब आदरणीय पालवे साहेब यांना आज व्हिजिट केली. कर्जत तालुक्यामध्ये असलेलं वांगणी शहर जे आहे, वांगणी गाव आहे. यापूर्वी वांगणी शहरामध्ये, वांगणी शहरातून कर्जतसाठी एक बस रेग्युलर जायची. जवळजवळ सुमारे 8 फेऱ्या त्या भागात त्या काळामध्ये व्हायच्या. परंतु गेल्या 2-2.5 वर्षापासून संबंधित ही बस बंद करण्यात आलेली आहे. नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यामुळे नागरिकांनी रिपब्लिकन पार्टीच्या तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड, शहराचे अध्यक्ष आमचे अरविंदजी मोरे, अन्य पदाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यामुळे आम्ही आज पत्रव्यवहार माननीय पालवे साहेब यांच्याशी केलेला आहे आणि कर्जत ते वांगणी आणि वांगणी ते कर्जत अशी बस सेवा, वांगणी ते कळंब अशी बस सेवा सुरू करावी अशी विनंती आम्ही सन्माननीय पालवे साहेबांना केलेली आहे. त्यांचे जे मॅनेजर आहेत मोरे साहेब, त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिले, मी लवकरात लवकर गणपतीपूर्वी ती बस सुरू करण्याचा प्रयत्न करतो आणि नागरिकांची गैरसोय दूर करण्याचा प्रयत्न करतो असं आश्वासन दोन्ही अधिकाऱ्यांनी दिल्यामुळे आम्ही आज इथे थांबलेलो आहे. जर गणपतीमध्ये संबंधित बस सुरू झाली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रचंड मोठं तीव्र आंदोलन, दोन्ही स्थानकं बंद करण्यात येईल. एकही बस कर्जत शहराच्या बाहेर जाऊन देणार नाही, हे मात्र नक्की मी तुम्हाला सांगतो. तरी माझी विनंती पुन्हा एकदा दोन्ही अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर वांगणी कळंब ही बस सेवा सुरू करावी अशी मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आरपीआय कोकण कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, उपजिल्हाध्यक्ष जयेश शिंदे, युवक महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, कर्जत तालुक्याचे अध्यक्ष मनोज गायकवाड, कर्जत तालुका सचिव राजू जगताप, संघटक अशोक गायकवाड, संतोष जाधव, युवा कार्यकर्ते प्रणव गायकवाड उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.